नमस्कार मित्रांनो, ShreeNIWA Associates या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आय पी ओ म्हणजे काय आणि कोणत्याही आय पी ओमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी त्याचा अभ्यास कसा करायचा हे जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, ShreeNIWA Associates या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आय पी ओ म्हणजे काय आणि गुंतवणूक करण्यापूर्वी त्याचा अभ्यास कसा करायचा हे फक्त तीन मिनिटात समजून घेणार आहोत. आय पी ओ म्हणजे काय? आय पी ओ म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. जेव्हा एखादी कंपनी प्रथमच आपले शेअर्स सामान्य लोकांसाठी बाजारात उपलब्ध करते, त्याला आय पी ओ म्हणतात. उदाहरणार्थ, झोमॅटो किंवा नायका यांनी विस्तारासाठी आय पी ओ आणला होता. आय पी ओमध्ये गुंतवणूक का करावी? कमी किमतीत शेअर्स घेण्याची संधी. लाँग टर्म ग्रोथसाठी चांगला पर्याय. काही कंपन्या पहिल्या दिवशी मोठा परतावा देतात. आय पी ओचा अभ्यास कसा करायचा? आय पी ओमध्ये गुंतवणूक करण्याआधी खालील गोष्टी तपासा. कंपनीची माहिती. कंपनी काय करते? तिचं मार्केटमधलं स्थान काय आहे? फायनान्शियल्स तपासा. कंपनीचा नफा आणि रेव्हेन्यू ग्रोथ कसा आहे? कर्ज खूप जास्त तर धोका जास्त. मार्केट ट्रेंड आणि स्पर्धा. ज्या क्षेत्रात कंपनी आहे त्या क्षेत्राचा सध्याचा ट्रेंड समजून घ्या. व्हॅल्युएशन आणि प्राइसिंग. कंपनीचं आय पी ओ price band योग्य आहे का? अँकर इन्व्हेस्टर्स. मोठ्या इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचा सहभाग असल्यास कंपनी मजबूत असण्याची शक्यता जास्त आहे. शेवटी, आय पी ओमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते, पण योग्य अभ्यासाशिवाय हे धोकादायकही ठरू शकतं. आमच्या सेवा. ShreeNIWA Associates तुम्हाला बिझनेस डेव्हलपमेंट, प्रोजेक्ट रिपोर्ट्स आणि इन्कम टॅक्स कॉन्सल्टन्सी यामध्ये मदत करते. महाराष्ट्रभर आमच्या सेवा उपलब्ध आहेत. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ShreeNIWA Associates, तुमच्या आर्थिक यशाचा साथीदार. धन्यवाद.